नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर ही बघा कशी आली या सुबाबळ शिवरी हातगा आणि असं खाद्य. तर ह्याच्यात आपण थोडी थोडी ही लावून घेणार आहोत आता तुती. तर इकडं आलेली आहे तुती, तर ते कट करून आपण ह्याच्यात जिथं जिथं तुटाळा आहे तिथं लावून घेणार आहोत. सोयाबीन बघा कसं झाले. तर ऊन जर राहिलं ना तर 4 दिवसात काढायला येते ही सोयाबीन. आणि बघा तुती कशी उगवली मध्ये मध्ये. इथं एवढी इथून इकडं तुती होती आणि इकडं हे सगळं पूर्ण एकरभर होतं. तर तिकडलं बी मोडलं आहे आपण आणि इकडलं बी मोडलं, पण जे राहिलेलं आहे म्हणजे कुठंतरी मुळे राहिलेली तेवढं उगवून आलेलं ही. आणि ह्या 4 काकऱ्या म्हणजे ह्या 6 काकऱ्या आपण ही ठेवलेला घास, तर खाऊन थोडासा उरायला लागलाय घास आपला. का तर इथून इकडं मका पेरली आपण आणि घास मका हे टाकायला हिरवं असं भरपूर खाद्य आहे आपल्याकडं. प्रॉब्लेम एकच यायला होता की आपल्याकडं ब्रीडर नव्हता. तर काल ब्रीडर खरेदी केलेला आहे आणि ते तुम्हाला दाखवते. आधी 1 मिनटभर तुमचा वेळ घेते, तर मध्ये जाऊन दाखवते की कोरडा चाऱ्याचं आपलं कसं नियोजन आहे. आणि आणलेला ब्रीडर इतका छान सोयाबीनचं बुसकट खायला म्हणतात की बस. तर तुम्हाला दाखवते आता किती राहिला आहे कोरडा चारा. तर वरून पाऊस सुरू असला की आम्ही फक्त कोरडा चारा टाकत असतो शेळ्यांना. आणि दाखवते तुम्हाला हे असं 12 बाय 20 आहे हे. आणि बघा इतकंसंच संपलं आहे आपलं ही गुळी. ह्याच्यात हरभऱ्याचं आणि सोयाबीनचं गुळी मिक्स आहे. तर ह्या वर्षी आपल्याला घरचंच गुळी ठेवायचं आहे फक्त आणि बाहेरचं नाही. तर ही वेल बघा कसा पसरला, इथं लागलाय बघा भोपळा. तर ही मुद्दाम लावलेला नाही भोपळा, आपणच आलेला आहे असाच उगून. तर आपण तिकडल्या शेतात भोपळे लावलेत खूप कोंबड्यांना टाकण्यासाठी. तर चाऱ्याचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. शेळीपालन सुरू करण्याच्या आधी तुम्हाला चाऱ्याचं नियोजन सुरू करावं लागते. तर बघा अंबिका कशी उभारली आणि इकडं गवत दिसलंय ही की लगेच तोंड करायला लागली इकडं. तर चाऱ्याचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला ब्रीडर दाखवते. आता खायचं संपलं असेल त्याचं. मग एक व्हिडिओ बनवला आहे मी, पण ती जमला नाही तेवढा. बघा ही ब्रीडर आपला.
तर नाव अजून ठरलेलं नाही आपल्या ब्रीडरचं, पण बघू आता काय ठेवायचं आहे ती. तर खूप म्हणजे ॲग्रेसिव्ह आहे आणि चांगला आहे. तर जरा खाण्याची व्यवस्था नसणार आहे जिथून आणला आहे तिथं, तर त्याच्यामुळं जरा भरलेला नाही. आणि त्याला दात दाखव रे त्याचं. तर एक दोन दात पाडलेले आहेत आणि एक दात फक्त उगवलेला आहे बघा, दिसतंय का पण दिसायला? एक पूर्ण उगायला आणि एक अर्धा, तर दोन दाती आहे म्हणायचा ही ब्रीडर. तर ब्रीडरचाच प्रॉब्लेम होता आमच्या शेळीपालनात. पहिला ब्रीडर जी होता ती 8 दाती झाला होता, म्हणजे होतच आला होता, एक दात पाडला होता, 6 दात होऊन एक दात पाडला होता, तर 8 दाती होतच आला होता, त्याच्यामुळं तो विकावा लागला आणि आपण हा ब्रीडर विकत घेतलेला आहे. हा आपल्याला आणण्यासहित 17,000त पडलेला आहे ब्रीडर. आणि बघा ही कोंबड्या आराम करायला कोंबड्या आपल्या, आत्ताच त्यांनी हॉटेल वेस्टेज खाल्लेलं आहे आणि आराम सुरू आहे. कुणी कुणी अजून सुरू आहे तोंड त्यांचं खायला. कोंबड्याची जात शांत बसत नाही, तर खायला सुरू आहे बघा. खाऊन कुठं कोणी कुठं कोणी आराम सुरू आहे, इकडं काही तिकडं काही. तर ब्रीडरचाच प्रॉब्लेम होता आपल्याकडं, कुठं घेऊन जायचं काय. एक शेळी चं पिल्लू होऊन 2 महिने झालेत, तर आता ती माज दाखवणारच होती आणि कुठं घेऊन जायचं मग परत. तर असं हे बघा, ह्या पिल्ल्याला 2 महिने झालेत आता आणि ही मोठीवाली शेळी आहे, तिचं ही पिल्लू आहे. तर मग तिच्यासाठी आपल्याला ब्रीडर लागणारच होता, तर आपण खरेदी केलेला आहे ब्रीडर. आणि कसा ब्रीडर आहे कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.